सन एकोणावीसशे पन्नास, दिवस सव्वीस जानेवारी.
मित्रांनो, आज आपण सगळे भारतीय इतिहासातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस साजरा करतो आणि तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. आणि याच दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून देखील ओळखलं जातं, हे तर तुम्हाला माहीतच असेल. पण हा दिवस इतका खास कशामुळे आहे, तुम्ही हा कधी विचार केलाय का? किंवा ह्या दिवसामागचा इतिहास काय आहे हा विचार केलाय का? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गोष्टी क्लिअर करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की असेच हिस्ट्रिकल व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करत असतो. कारण की जो पण माझा पुढचा नेक्स्ट व्हिडिओ येईल सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल जर सबस्क्राईब केलं असेल तर. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती का, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश अधिकृतपणे प्रजासत्ताक बनला. म्हणजेच आपल्या भारत देशाची राज्यघटना ही लागू झाली आणि त्या दिवसापासून आपण सगळे भारतीय एक स्वतंत्र आणि लोकशाहीचे राष्ट्र म्हणून शासन करण्यात आपण सगळ्यांनी सुरुवात केली. आणि याआधी सुद्धा आपला भारत देश हा स्वतंत्र होता, परंतु आपण सगळे लोक ब्रिटिश राजेशाहीच्या नियमांचे पालन करत होतो. मित्रांनो, तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल, पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की सव्वीस जानेवारी ही तारीख का, म्हणजे हीच तारीख का निवडण्यात आली, पंचवीस जानेवारी का नाही किंवा मग सत्तावीस जानेवारी का नाही, सव्वीस जानेवारीच का? या तारखेमागचा एक छोटासा इतिहास आहे. तो इतिहास म्हणजे एकोणावीसशे तीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने याच दिवसाला म्हणजे सव्वीस जानेवारीलाच पूर्ण स्वराज्य दिन किंवा ब्रिटिश राजवटीपासून स्वतंत्रता म्हणून घोषित करण्यात आला होता हा दिवस सव्वीस जानेवारी.
मग जे लीडर लोक होते मोठे मोठे, जसे की पंडित जवाहरलाल नेहरूजी झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी झाले किंवा मग महात्मा गांधीजी वगैरे झाले, तर ह्या लोकांना ह्या तारखेचा आदर करायचा होता. जसं की एकोणीसशे तीस पासून हा दिवस साजरा करतो सव्वीस जानेवारी. आणि आपली राज्यघटना, आपलं संविधान बनवून कधी तयार झालं? सव्वीस नोव्हेंबरला. तर फक्त एक दोन महिन्यामध्ये म्हणजे स्पेस होता, तर लगेच सव्वीस जानेवारी येणार होती. तर मग हे लीडर लोकांचं डिस्कशन झालं, मग ते असं बोलले, त्यांचा असा निर्णय झाला की एक काम करू, जे आपलं राज्यघटना बनवली, जे संविधान बनवलं, हे संविधान आपण आता सध्या असंच ठेवू आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी म्हणजे स्वराज्य दिनाच्या दिवशी या संविधानाला आपण लागू करून घेऊ, या राज्यघटनेला आपण लागू करून घेऊ. म्हणजे एकाच दिवसात दोन दिवस सेलिब्रेट करता येतील, म्हणजे त्याच दिवशी सेलिब्रेट करू, कारण की तो दिवस चेंज करू शकत नाही, कारण की वीस वर्षापासून एकच दिवस साजरा करतोय सव्वीस जानेवारी, आणि लगेच दिवस चेंज करून सव्वीस नोव्हेंबर साजरा करायचा असं होऊ शकत नाही, किंवा मग नाही का माइंडसेट लोकांचा चेंज होऊन जाईल. त्यामुळे मग त्यांनी असं डिस्कशन वगैरे त्यांचं झालं. मग त्यानंतर त्यांनी एक दोन महिने वेट केलं आणि सव्वीस जानेवारीलाच जे राज्यघटना ती लागू केली, संविधान लागू केलं आणि याच दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखलं जातं त्या दिवसापासूनच. आणि हो, सव्वीस जानेवारीच्या दिवशी दिल्लीमध्ये राजपथ येथे एक मोठी परेड साजरा होते आणि या परेडमध्ये भारतीय संस्कृती, विविधता, लष्करी सामर्थ्य आणि यशाचे प्रदर्शन केले जाते आणि आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती यांच्या हाताने राष्ट्रध्वज हे फडकवले जाते आणि असामान्य कामगिरी करणाऱ्या नागरिकांना, मुलांना शौर्य पुरस्कार दिले जाते आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती यांच्या हातानेच. आणि हे फक्त केवळ परेड नाही, तर हे भारतीय असण्याचा अभिमान बाळगण्याचा आणि स्वातंत्र्यासाठी, हक्कासाठी लढणाऱ्यांच्या बलिदानाची आठवण करण्याचा दिवस आहे. यामुळेच सव्वीस जानेवारी हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आणि आपल्या भारत देशासाठी अति महत्त्वाचा आहे. हे फक्त उत्सवाविषयी नाही, हे एक राष्ट्र म्हणून आपला प्रवास लक्षात ठेवण्याबद्दल आहे. बाकी तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिलं तुम्हाला भेटली पाहिजे. आणि स्क्रीनवर तुम्हाला दोन व्हिडिओ येत असतील तर ते दोन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. एक व्हिडिओ आहे भीमा कोरेगाव युद्धाचा आणि दुसरा व्हिडिओ आहे पतंग, म्हणजे की पतंग का उडवले जाते मकर संक्रांत, याचा काय इतिहास आहे वगैरे वगैरे, तर ते पण तुम्ही बघू शकता. बाकी त्यामध्ये पण मी संपूर्ण माहिती दिली आहे सविस्तरपणे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं काही चुकलं असेल तर माफ पण करा. बाकी भारत माता की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र.